कशा आहात सगळं? उशीर झाला व्हिडिओ बनवायला आज. कामावरून उशीर आले म्हणून व्हिडिओ बनवायला उशीर झाला. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा पण शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत ऐका. कंटाळा आला तरी पण ऐका. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला कोणीतरी विचारलं की तुमचे व्हिडिओ तर चांगले येतं, एक चांगल्या घरातले असल्यासारखा वाटतं तुम्ही, मग तुम्ही असं सोशल मीडियावरती काय येतं? तर दादा, चांगल्या घरातले असो की चांगल्या घरातले नसो, असे कितीतरी लोक सोशल मीडियावरती काम करतात. कदाचित तुम्हाला माहिती नसेल. तुम्हाला काय वाटतं, सोशल मीडियावरती लेडीज व्हिडिओ सोडतात दुनियाला छान दिसावं म्हणून, ह्याच्याबद्दल की त्या चांगल्या नाही तर म्हणून व्हिडिओ बनवतात? नाही नाही, तुमचा गैरसमज आहे. तसं नाही, त्या काम करतात. आणि सोशल मीडियावरती बघा, लहान मुलंसुद्धा कमवत आहेत. 18 वर्षाच्या आतमध्ये तर आपल्याला कुठं कामाला लागू शकत नाही आपण. आज किती किती कमवतात एवढे एवढे छोटे छोटे मुलं. आणि जे मुलं आईवडिलांना सांभाळत नाहीत त्यांचे आईवडील सोशल मीडियावरती काम करतात, म्हातारे माणसं. तुम्हाला काहीच माहीत नाही यातलं सोशल मीडिया म्हणजे काय. तुम्हाला एकच तुमच्या नजरेमध्ये की सोशल मीडिया वाईट असते, सोशल मीडिया चांगली नाही आणि चांगले लोक सोशल मीडियावर नसतात, असा गैरसमज आहे तुमचा. आहे ना, वाईट पण आहे तेवढे सोशल मीडिया. चांगल्याला चांगली पण आहे आणि वाईटाला वाईट पण आहे. मान्य करते मी तुमचं, वाईटाला वाईट पण आहे. तुम्हाला सांगू, असे अनेक घरं सोशल मीडियावरती उद्ध्वस्त झालेले. तर हे सोशल मीडियावरचे मित्र मैत्रीण, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड काय असतं ते, याच्यामुळं ना अनेक घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. कितीतरी लोक धुवायला मिळालेले आहेत. का की घरदार सोडून हे नाही ते पंचायती करीत बसायच्या, ते करायला जातच नाही मी. कोण कोणासंग बोलतो आणि कोण कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये, कधी विचारच करीत नाही असल्या गोष्टीचा. घरी पण नाही, शेजारी पाजारी पण नाही. आपलं काम भलं ना आपण बरं. तिकडं जाऊ दे, मरू दे, काय घेणं देणं नाही कोणाचं. मी कधी कोणामध्ये जास्त मिक्स होत नाही. माझा स्वभाव असा आहे, मी कधी कोणासोबतच मिक्स होत नाही.
आणि शक्यतो मी जास्त विश्वास लवकर कोणावर ठेवत नाही. शेजारी पण माझा स्वभाव तसाच आहे. जेवढं आपल्याला बोलायचं ना तेवढंच बोलायचं. जास्त घरातल्या गोष्टी पण कोणाला सांगायच्या नाहीत. मला ते पूर्णपणे माहिती आहे की आपण कसं वागायचं. तुम्हाला काय वाटतं, आज मला समजत नाही या गोष्टी? माझ्या नवऱ्याला समजत नाही का? माझे मुलं लग्नाला आलेत, लहान नाहीत माझे मुलं, मोठे मोठे मुलं आहेत माझे. मग ते माझ्या मुलांना समजत नाही की आपली मम्मी सोशल मीडियावरती आहे. हां, का सोशल मीडियावरती? कारण की ते माझे व्हिडिओ बघतायत रोज, त्यांना माहिती आहे की मम्मीचे व्हिडिओ असेच असतात, मुळना पाय सहज व्हिडिओ बनवते मम्मी. त्यांना माहिती का मी नाचून व्हिडिओ बनवू शकत नाही, हां, वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ बनवू शकत नाही. तसं नाही, पण तुम्ही जे म्हणता ना ते तसेच राहणार. मी माझ्या मर्यादेमध्येच व्हिडिओ बनवणार. आणि तुम्ही मला सांगितलेला मला राग नाही. तुम्ही जे काय सांगितलं ना मला त्याचा राग नाही, व्यवस्थित सांगितलं तुम्ही. तुम्ही नाही पाहिजे सोशल मीडियावर. दादा, मी काम पण करते, कामाला पण जाते मी, पण तुम्हाला सांगू, परिस्थिती नाजूक आहे माझी. नवऱ्याची तब्येत ठीक नसते, स्वतःचं घर नाही माझं, भाड्याने राहतो आम्ही. माणूस कुठून नाही कुठून मार्ग शोधते की इकडनं नाही तिकडनं मार्ग मोकळा होईल का. आज औषध गोळ्याचा खर्च आला, घराचं भाडं किती आहे, घर चालवणं, एकत्र फॅमिली, माझ्या डोक्याला लई टेन्शन असतं. आणि ते सोशल मीडियामुळं आज माझ्याच मैत्रिणीचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे. फसून कशाला नवरा सोडून, घरदार सोडून, मुलं सोडून कशाला कोणाच्या नादी लागायचं. हे प्रेम प्रेम असतं नाही, तात्पुरता खेळ असतो, हे काय फायद्याचं नाही मला असं वाटतं. मला तसंच वाटतं. त्याच्यासाठी मी कोणाच्या नादी लागत नाही जास्त. आणि मला ह्या गोष्टीची भीती पण वाटते कधी कधी. आपण सोशल मीडियावर येते, कदाचित आपल्याकडून कोणची चुकी होऊ नये म्हणून खूप काळजी घेते दादा मी ह्या गोष्टीची. म्हणून तर मी असे साधे व्हिडिओ बनवते. तेच कारण साधे व्हिडिओ बनवायचं, तेच कारण.
नाही जास्त बघत नाही, जास्त यूज नसते तर. पण आज ना उद्या कधीतरी सत्याचा न्याय होतो म्हणतात ना, ते कधी ना कधी व्हिडिओ जातेनच ना माझे पण पुढं. आता नाहीत कोणी बघत जास्त, तरी पण आपलं काम आपण करीत राहायचं. आणि यूट्यूबला पण कसं पाहिजे, कोणी शिव्या दिलेल्या, मारामारी केलेले असेच व्हिडिओ यूट्यूब पण व्हायरल करतात. असे आमच्यासारखे असे साधे व्हिडिओ नाही समोर आणणार, एकदम साधे सिंपल असे व्हिडिओ नाही समोर आणणार. आणि पब्लिक पण ना चांगल्या व्हिडिओला साथ नाही देणार, घाणेरड्या व्हिडिओला साथ देते पब्लिक पण. कोण कोणासंग गेलं, कोणाचे भांडणं झाले, कोण मेलं, शिव्या दिल्या, अशा गोष्टीलाच पब्लिक पण साथ देणार. त्यासाठी मी ना माझे लय विचार करून व्हिडिओ बनवते दादा, मर्यादेमध्येच व्हिडिओ बनवते माझे. नाही, माझे घरचे पण आहेत ना बा ऐकणारे, असं नाही की तुम्हीच ऐकतात. माझी मोठी फॅमिली आहे, सगळे लोक ऐकत आहेत, सगळे लोक बघतात. जेणेकरून मला तुम्ही आज मला इथपर्यंत आणलं आहे, तुमच्या नजरामधून पण नाही उतरायचं आणि घरातल्यांच्या नजरामधून पण नाही उतरायचं, कारण की आज तुमच्या सपोर्टमुळं तर मी इथपर्यंत आहे. मग तुम्हाला वाईट बोलण्याचा सवालच येत नाही माझा. तुम्ही चांगलंच सांगितलं मला, व्यवस्थितच सांगितलं तुम्ही की ताई नव्हतं यायचं सोशल मीडियावर, पण विलाज नाही, काय करणार. आजपासून नाही, मी खूप वर्षापासून सोशल मीडियावरती, टिकटॉकपासून मी सोशल मीडियावरती आहे, पण कधी कोणासंग मैत्री केली नाही सोशल मीडियावर, कधी कोणाला रिप्लाय दिला नाही. हां, पण खूपच चांगली कमेंट असेल तर मी हे आता कसं तुम्हाला तुम्ही समजून गेला असाल की हा व्हिडिओ कोणाबद्दल बनवला म्हणून. तुमचं नाव नाही घेत, पण खास तुम्ही सांगितलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. माझा नवरा, मुलं हे रोजची रोज व्हिडिओ बघतात आणि त्यांना विचारल्याशिवाय मी व्हिडिओ पोस्ट करत नाही, जेणेकरून नको आपल्याकडून काय गलती होईल की आपल्याला कोण काय बोलन घरातलं, त्यांना विचारल्याशिवाय व्हिडिओ सोडत नाही. मोठा मुलगा माझा 24 वर्षाचा आहे, 23 वर्षाचा आहे, छोटा 17 वर्षाचा आहे. म्हणजे समजदार आहेत ना मुलं. पण माझी फॅमिली, माझे मुलं एवढे फ्री आहेत सगळं, त्यांना असं काही नाही वाटत. त्याच्यासाठी इथनं पुढं पण मी काळजी घेईनच.
या सोशल मीडियावरती राहणं बरोबर आहे तुमचं. काही लोक असे आहेत ना, पुढं जाऊ देत नाहीत आणि मागं येऊ देत नाहीत, असं आहे. धाडस करून सोशल मीडियावरती काम करावं. भेदभेद काम करून काही फायदा नाही. आणि जे रिअलमध्ये आहे ना, जे खरं आहे तेच सांगायचं. इकडचे तिकडचे व्हिडिओ घ्यायचे, सोडायचे, त्यात काय अर्थ नाही. तर धन्यवाद दादा, तुम्ही मला ही गोष्ट सांगितल्याबद्दल, म्हणून मी तुमच्यावर हा व्हिडिओ बघितला, बनवला. पण नक्की काळजी घेईल मी.